हॅलो नमस्कार मंडळी, कशी आहात सर्वजण? सर्वजण खूप मजेत आणि खूप हॅप्पी असतील. तर चला परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आता आज मेहंदी लावली होती, गौरी गणपतीचे दिवस चालू आहेत, म्हटलं चला आता ॲटलिस्ट विसर्जनाच्या नंतर तरी मेहंदी लावता येईल. मग वेळ मिळाल्यानंतर एक दिवस मेहंदी लावली. खरं तर दोन महिने अगोदरपासून आमचा हा कार्यक्रम चालू चाललाच होता ठरण्याचा, कधी होतोय कधी होतोय म्हणत म्हणत शेवटी आमचा सण होऊन गेले आणि त्याच्यानंतर वेळ आली मेहंदी लावायची. पण मेहंदीला खूप कलर छान आला होता. तर कलर येणं हेच मेन माझं मोटिव्ह होतं आणि मला त्याच्यामुळं मी लावली होती ती म्हणजे प्रेम दुल्हन मेहंदी लावलेली, जी मला वाटते सगळेच लावतात. त्याच्यामुळे एवढं चेहरा बघा सगळा दिसायला लागला लाल लाल भडक, कारण एक दिवस असंच दिसतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत ऑइलिंग केल्यानंतर जे आपण हेअर वॉश करतो त्यानंतर छान होतात केस, एकदम सॉफ्ट सॉफ्ट सिल्की सिल्की वाटतात. वातावरण म्हणजे केस वाळवण्यासाठी म्हणून वरती आलो होतो टेरेसवर, पण वातावरण एवढं मस्त, थोडंसं हलकंसं ऊन होतं आणि त्याच्यातून थोडंसं थंडी असं वाटत होतं.
झालं होतं ना.
इथं एका कोणाच्या फॅमिलीचं बघा बांधकामाचं चालू आहे, तिथं मापं वगैरे टाकलेले आहेत. बघा कुणाचं तर स्वप्न असतं ना एखाद्याचं घर बांधणं, आणि ते एकदा जसं सु त्याची सुरुवात झाल्यानंतर किती प्रत्येकाच्यासाठी तो आनंदाचा क्षण असतो. आणि सोबत आता इकडे एक सहल येऊन गेलेली सेवागिरी महाराजांच्या मंदिरामध्ये, तर ते पण लहानपणीचा आमचे सहलीचा दिवस आठवला. असंच ओळीनं जायचं, लांब सहल असते त्यावेळेला सगळं रांगेत जायचं.
अजून अजून करू.
ए चला डुगे, हो द्या हो द्या डुगू
आमचा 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 फिरायला निघालाय आम्ही.
इकडे चल चल चल, इकडे इकडे ड्रेस घालायचा.
ठीक आहे म्हणलं पूर्ण.
चला झाली का तयारी?
आमची नाही, आमचं नाही फोटो काढलं, आमचं नाही काढलं.
काढला की सगळे आलेत व्हिडिओ मध्ये. चला फिरायला जायला हौशी मंडळ.
हाय हौशी, हो काही चप्पलच घेऊन.
काय नाही पाणी बॉटल बसते, पाण्याची बॉटलच आहे मग काय.
चला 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 चला, चप्पल नाही ना त्यांची.
ये चला. अहो तिला पॅन्ट नाही घालत तुम्ही. झाला आता गौराई पण आल्या, गौराई येऊन जेवून खाऊन विसर्जन झाल्या. तर आता आमचं ठरलेलं आहे फायनली की आम्हाला जायचं आहे ते म्हणजे गणपती बघण्यासाठी. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे सातारा वगैरेच्या ठिकाणी गणपती बघण्यासाठी खूप छान असतात, पण मी कधीच बघायला नव्हते, त्यामुळे यावेळेस बघायचा योगायोग आला.
उद्याचं जेवणाचं नियोजन.
सोबत उद्या आमच्या जे घरासमोर मंडळ आहे ज्याचे कार्यक्रम तुम्ही रोज बघताय, तर त्याचं आहे ते म्हणजे प प्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसाद आहे.
चला की.
तर त्याचं सगळी भांडी वगैरे सगळी आधीच आज आणून ठेवली होती.
हाय ना.
तर त्याची पण तयारी उद्या असणार आहे. ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सगळं बघायला मिळेल की कसं कसं आहे. मंडळाचं पण थोडंफार दाखवण्याचा मी प्रयत्न करेन तिथं, कारण तिथं मुलं वगैरे बसलेले असतात, त्यामुळे मी तिथलं जास्त काही शूट करत नाही. पण उद्या बघूयात, उद्या भेटलं तर मी शक्यतो तिथलं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करीनच. चला आता चाललो आहे. मी मेन म्हणजे ऐकलं होतं काय माहिती आहे का, की आमच्यापासून एक तासाभराच्या अंतरावरच अगदी एक गाव आहे Kathapur म्हणून, आणि तिथं एवढे सुंदर देखावे केले जातात आणि खूप गाव खूप छोटं आहे पण तिथं खूप छान छान कलाकृती केल्या जातात, नाटक बसवली जातात आणि सुंदर केलं जातं. तर तेच मी बघण्यासाठी खास आले. तर आता आलेलो आहे तिथं, पण बघताय तुम्ही गाव एवढं छोटंसं आहे पण तुम्ही बघालच पुढं एवढी प्रचंड गर्दी आहे की जा जे गाड्या ज्या असतात ते लावायला सुद्धा जागा नाही, एवढी प्रचंड गर्दी आहे. लोकं चालत चालत सुद्धा येत आहेत ते कार्यक्रम बघण्यासाठी म्हणून. त्याच्यावरूनच मला कळालं कार्यक्रमाचा दर्जा काय असणार आहे. तर तुम्ही पण या व्हिडिओमध्ये स्किप न करता पूर्ण बघा, त्यामुळं कार्यक्रम खूप सुंदर असणार आहे. भले मी पूर्ण दाखवलं असतं तर खूप वेळ गेला असता, पण मी त्याचे शॉर्ट्स तुम्हाला दाखवलेले आहेत थोडे थोडे. पण खूप छान कार्यक्रम होता आणि अगदी मिनी यात्रा भरल्यासारखं इकडचं वातावरण झालं होतं.
सारखं झालंय.
आताच खायचं म्हणजे पोरांच्या कोणाच्या
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार वंडित, शास्त्राशास्त्रे पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजा श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, श्री अ, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 गणपती बाप्पा.
आणि घनदाट जंगल नाही का?
मग आपण जाऊ की राज, डोणागिरीच्या कड्यावरनच यंगायचं.
तानाजीराव, गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाहीये तो कडा.
राज, माझ्याकडे दोन गडी आहे ती बघा, घोरपडे बंधू. असं सपा सपा कडा येंगून वर जात्यान आणि धोर टाकत्यान बघा.
हम्म पण सूर्याजी, काळजी घ्या, गनिम सावध होता कामा नये.
त्याचा बंदोबस्त माझ्यावर सोडा राजा. अष्टमीच्या दिवशी महादेवाच्या रावळाजवळ कार्यक्रम आहे, तर तानाजीराव तुम्ही कडा इंगून वर येईपर्यंत मी आज समदेसनी गुंतून ठेवतो की नाही बघा.
झालंच की मग राज, गड घेतला की सूर्याजी झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल, मग तुमची पावलं गाडायला लागू द्यात. महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी.
तानाजीराव, स्वतःला जपा. बाजीप्रभू, मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा, पण तानाजीराव काहीही झालं तरी परत या.
म्या जाऊन जाऊन कुठं जाणार राज?
जवर या देहात प्राण आहे तवर ह्यो तान्या मैत्री निभावणार. राज, जसं प्रभू रामचंद्रभर हनुमंताचं, श्रीकृष्णाभर सुदामाचं, तसं शिवबा राजांभर या तान्याचं नाव हजारो वरीच घेतलं जाईल. मग राज मेलो तरी बेहत्तर.
नाही तानाजीराव, असं बोलू नका.
काय म्हणता गाड्याव? राया, आम्ही मराठे छातीचा कोट करून उभा आहोत. तुझं वंगाळ हात भगव्याशी पोचे पतूर उखडून टाकू आम्ही.
राजा, दादा, राजा बघा ना दादा. तान्या,
म्या गड घेतला राज, तुमच्या सव लई लांबर चालत आलो.
नाही नाही ताना नाही.
इथंच.
अरे आम्ही आहोत ना. अरे बघत काय बसलाय? वैद्य बुवांना बोलवा. ताना, ताना काही नाही होणार तुला ताना.
म्या म्या आता इथंच इथंच थांबणार.
तान्या, तानाजीराव, गड आला सुभेदार.
बघितलात ना किती मस्त नाटक होतं ना, म्हणजे किती छान देखावा केला होता त्यांनी. आणि एवढी प्रचंड गर्दी होती ना, फक्त गावामध्ये गल्लीबोळं गल्लीबोळं होती सगळी. आणि त्या गल्लीतून जाताना तुम्ही बघता एवढी भयंकर गर्दी आणि सोबत आम पाऊस पडत होता. पण जिथे जाईल तिथे देखावे एवढे सुंदर होते की कुठलाही देखावा सोडूच वाटत नव्हता. एक दत्तगुरूंचा अवताराचा देखावा होता, परत बाळूमामांचा एक देखावा होता आणि एक जे सिंदूर आपलं ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यावर पण एक देखावा त्यांनी केला होता, जो की ती त्या गावातलीच एक महिला ज्याचा शहीद झाला होता नवरा, तर त्यांच्याविषयी त्यांनी तिथं देखावा केला होता. तर ज्या शहीद झालेल्या नवरा ज्या वीरपत्नी होत्या, पहिल्यांदा त्यांचं शाल श्रीफळ देऊन तिथं हे केलं, स्वागत केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी तो देखावा सादर केला. तर असे सगळे देखावे खूपच छान होते. पण पावसाने गोंधळ घातला, पण पब्लिक हलत नव्हतं, लोकं अजिबात हलत नव्हती. पण आमच्याबरोबर लहान मुलं असल्याकारणामुळं आम्हाला भाग होतं निघणं माघारी. पण आम्ही जवळपास दोन तीन तास तिथं फिरलो असेल आणि बरेचसे कार्यक्रम म्हणजे बाळूमामांचा थोडाफार भाग बघितला आम्ही. त्यानंतर हे ऑपरेशन सिंदूर आम्ही पूर्ण बघितलं. असे बरेचसे आम्ही भाग पूर्ण बघितले आणि खूप छान होतं गाव. एवढं कमी म्हणजे लोकसंख्या असताचं गाव आणि एवढं सुंदर करतंय ना काम की मग अगदी नावाजण्यासारखं आहे. आणि ह्याचा खरंच आदर्श घेतला पाहिजे आपण लोकांनी.
कुणीही जे पण कोणी असतील तर बघणारे त्या लोकांनी, ज्यांच्या पण गावात असं काही घडत असेल तर मला तर खूप इच्छा आहे की माझ्या गावामध्ये पण असं काहीतरी व्हावं, पण बघूयात, करणारे कार्यकर्त्यांच्या मनात आलं तर ते पण नक्की होईल. तर त्याच्यानंतर आम्ही आता म्हटलं तर चला चला बघून वगैरे झालं आहे, मग जाता जाता थोडी पाणीपुरी खाल्ली, सगळ्याच गोष्टींची टेस्ट करत चाललो होतो. पण काय आहे ना, यात्रेचा टाईम आणि अशा वेळचं जे टाईम असतं ना, तर त्यावेळेला क्वालिटीची अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. फक्त एवढंच की जिभेचे चोचले भागवण्याचं काम ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात, पण क्वालिटी ही कुठंच भेटत नाही यावेळेस. मग थोडंफार आम्ही काय काही दाबेली, पाणीपुरी आणि असेच काही काही आयटम आम्ही ट्राय करून बघितले.
बघ कशाला केसावर
मग
लगेच कसं आवरून बिवरून, हा मी फोटो नाही काढत, व्हिडिओ कर. असं असतं बायकांचं, व्हिडिओ करायला लगेच. आपण असंच थांबू हा, हाच एकदाची.
होईल का चला हे
हे कंटाळलेले मुखवटे.
हे फिरणारे मुखवटे,
हा हे बघा, हे सगळ्यांना फिरवणारे मुखवटे.
हे गंभीर
हे धीर गंभीर, कोणाच्या आधी नाही मध्ये नाही.
होईल का?
होय का? मिळेल की पण.
त्यांचा मुहूर्तच होता
स्प्रिंग पोटॅटो साठी खूप जास्त गर्दी आहे आणि वेटिंगला आहे, म्हणजे बघा क्वालिटी काय भेटणार आहे आपल्याला. <laughs> हा ना. आणि हे सगळ्यात जास्त दमवणार काय पार्सल म्हणून यांचं वर बघा. म्हणून बाबा कुठे आहे बाबा? सगळ्यात पहिल्यांदा खाणारा.
ना.
हा बघ, चल तुझ्यापासूनच मग होऊ दे चालू, चल.
Thank you.
अरे हिचं तोंड तर दिसू दे खरा.
बघितलं तुम्ही आमचे कॅमेरामॅन कसे आहेत. कोणाकडे जर मोबाईल दिला एखादं काही शूट करण्यासाठी तर ते शूट करण्याच्या नावाखाली काय करू शकतील काय सांगता येत नाही. कॅमेरा आडवाचा उभा कधी होईल काहीच सांगता येत नाही. तर असं सगळं असतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला आवर्जून कमेंटमध्ये सांगाच, कारण हा जो देखावा होता ना तो मी पहिल्यांदा पाहिला होता. आणि मेन म्हणजे एवढ्याशा गावात एवढी होणारी गर्दीसुद्धा मी पहिल्यांदाच पाहिली होती. एका गावामध्ये त्या पंधरा जवळपास पंधरा सोळा देखावे भरले होते. एवढं छान छान होतं तिथं देखावा बघण्यासारखं. फक्त एवढंच की वेळ काढून जायचं. रात्री तुम्ही कमीत कमी तिथं दहाला पोहोचला पाहिजेत आणि तिथून मग तुम्ही पहाटेच निघणार, असं सगळं आहे. आणि अगदीच दोन मिनटं वॉकिंग करायचं, तिथं लगेच दुसरा देखावा, अशा पद्धतीचं वातावरण आहे. पण देखावे पण खूप अप्रतिम आहेत. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कधी ह्या गावामध्ये देखावा बघितला आहे का, किंवा तुमच्या आजूबाजूला असा कुठला छान देखावा होतो का, तो पण मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडले असल्यास शेअर पण करा. तर चला सर्वांना बाय, गुड नाईट.